मित्रांनो, Navari Mile Hitalala ही मालिका झी मराठीची लोकप्रिय मालिका म्हणून ओळखली जाते. सध्या ही मालिका खूपच चर्चेचा विषय बनलेली आहे, कारण मालिका ही लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यामध्येच या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Navari Mile Hitalala मालिकेच्या शेवटी आपल्याला एजे व अंतरा हे दोघे एकत्र येताना दिसणार आहेत व एजे व अंतरा एकत्र आल्यामुळे लीला ही एजेच्या आयुष्यामधून निघून जाताना आपल्याला दिसणार आहे. परंतु आता हेच प्रेक्षकांना मात्र आवडलेलं नाहीये. प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणावरती अंतरावरती भडकलेले आहेत. आम्हाला एजे व लीला यांची जोडी एकत्र पाहायला आवडेल. त्या अंतराला मालिकेतून ताबडतोब हाकलून द्या, तिची मालिकेत काहीच गरज नाहीये. मालिकेचा अंतिम भाग आम्हाला चांगला दाखवा, असं काही भयानक दाखवून मालिकेची वाट नका लावू. त्या अंतराला मालिकेत पुन्हा घ्यायची काहीच गरज नव्हती. एजे लीलाची चांगली लव्ह स्टोरी पाहायला मिळत होती, त्यांचं तसंच चालू ठेवायचं. उगाच काहीतरी ट्विस्टच्या नादामध्ये चांगल्या मालिकेची वाट लावली असं म्हणत Navari Mile Hitalala मालिकेचे चाहते सध्या अंतरावरती खूपच भडकलेले आहेत. तसेच मालिकेतून तिला काढून टाका असं सुद्धा म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही Navari Mile Hitalala मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.